नमस्कार मित्रांनो, 20 शेळ्या आणि 2 बोकड असा शेळी गट वाटप करणे ही pathadarshi yojana राबविण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत असा शासनाचा एक नवीन GR आलेला आहे. आणि मित्रांनो, या GR अंतर्गत 2 बोकड आणि 20 शेळ्या अशा या मिळणार आहेत. त्याबद्दलचा हा GR आहे. आपण GR सविस्तर बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, तो GR सविस्तर आपण बघूयात. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या 2 बोकड असा शेळी गट वाटप करणे ही pathadarshi yojana राबविण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. शासन निर्णय 27 जून 2024चा आहे मित्रांनो. तर याची प्रस्तावना अशी आहे मित्रांनो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या आणि 2 बोकड असा शेळी गट वाटपाच्या पथदर्शी योजनेस क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. क्रमांक 2 येथील दिनांक 15/10/2017च्या शुद्धीपत्रकान्वये या योजनेअंतर्गत सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना, म्हणजे मित्रांनो सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना ही योजना आहे, 50% बॅक एंडेड अनुदान देय असून गटस्थापनेच्या पहिल्या वर्षी पहिल्या 6 महिन्यात 25% व उर्वरित 25% अनुदान दुसऱ्या 6 महिन्यात थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, यामध्ये 50% अनुदान मिळणार आहे. तर हे पहिल्या 6 महिन्यात 25% आणि दुसऱ्या 6 महिन्यात 25% असं मिळणार आहे. तसेच क्रमांक 3 येथील 9/7/2021च्या शासन निर्णयान्वये योजनेअंतर्गत वाटप करावयाच्या शेळी गटाच्या किमतीत सुधारणा करण्यात आली असून सुधारित दर सन 2021-22 पासून लागू करण्यात आले आहेत. म्हणजे मित्रांनो, जे 2021-22ला दर होते त्या पद्धतीचे दर असणार आहेत. जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा असून सन 2022-23 पर्यंत 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 551 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजना सन 2024-25 व सन 2025-26 या कालावधीत योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबविण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने हा निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर तो शासन निर्णय असा आहे.
मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या आणि 2 बोकड असा शेळी गट 50% बॅक एंडेड अनुदान तत्वावर वाटपाच्या पथदर्शी योजनेस 2024-25 व 2025-26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदरची योजना राबविण्यासाठी या विभागाचा शासन निर्णय 15/10/2016, शासन शुद्धीपत्रक 15/10/2017 व शासन निर्णय 9/7/2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील. म्हणजे जे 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 काही जुने निर्णय होते मित्रांनो, त्या निर्णयानुसारच ते नियम लागू राहतील. अशी ही योजना आहे मित्रांनो. मूळ 1000 जणांना वाटप करायची आहे, पण त्या अगोदरच 449 जणांना लाभ देण्यात आलेला आहे. आता उर्वरित जे 451 आहेत यांना हा लाभ मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अशी ही माहिती होती या योजनेची. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.